श्री गुरुचरित्र अध्याय पंधरावा. श्री गणेशाय नमः. एक शिष्या नामकर्णी धन्य धन्य तुझी वाणी, तुझी भक्ती गुरुचरणी लीन झाली परियेसा. साधू असाधू दूरच सकळी, समस्त येती श्री गुरुजवळी. वर्तमानी खोटा कळी, सकळही शिष्य होऊ म्हणती. तैसे गुरुमूर्ती एक राहिले गुप्त कारणीक. वर मागतील सकळीक. नाना याती येऊनिया विश्वव्यापक जगत जगदीश्वर, तो काय देऊ न शकेवर. पाहुनी भक्तिपात्रानुसार प्रसन्न होय परियेसा. सकळ शिष्या बोलावनी निरोप देती नृसिंह मुनी, समस्त तीर्थे आचरुनी यावे भेटी श्रीशैल्या. ऐकोनी श्री गुरुचे वचना समस्त शिष्या धरिती चरणा. कृपामूर्ती श्री गुरु राणा का उपेक्षिसी आम्हासी. श्री गुरु म्हणती शिष्यांसी तुम्ही आश्रमी संन्यासी राहू नये पाच दिवशी एके ठाई वास करीत. चतुर्थाश्रम घेऊनी आचरावी तीर्थे भुवनी, तेने मनी स्थिर होऊनी मग राहावे एकस्थानी. बहुधान्य नाम संवत्सरासी येऊ आम्ही श्रीशैलासी, तेथे आमचे भेटीसी यावे तुम्ही सकळीको. शिष्य म्हणती श्री गुरुस तुमचे वाक्य आम्हा परिस, जाऊ आम्ही भरवसे करू तीर्थे भूमीवरी. जावे आम्ही कवन तीर्था निरोप द्यावा गुरुनाथा, तुझे वाक्य दृढचित्ता धरुनी जाऊ स्वामिया. ऐकोनी शिष्यांचे वचन श्री गुरुमूर्ती प्रसन्न वदन, निरोप देती साधारण तीर्थयात्रे शिष्यांसी. या ब्रह्मांड गोलात तीर्थराज काशी विख्यात, तेथे तुम्ही जावे त्वरित. सेवा गंगा भागीरथी यमुना सरस्वती करुणा नदी कुशावर्ती देवनदी कृष्णावेणी ख्याता. असती नद्या मनोहर चंद्रभागा रेवतीसी शरयू आणि गौतमीसी वेदिका नदी कौशिकेसी नित्य जला मंदाकिनी. जेथे नदी संगम असती तेथे स्नाने पुण्य अमिती, त्रिवेणी स्नान फळे असती नदी संगमी स्नान करा. बद्री तीर्थ नारायण नदी असती अति पुण्य, कुरुक्षेत्री करा स्नान अनंत श्रीशैल्य यात्रेसी. देवनदी म्हणजे एक असे ख्याती भूमंडळीक, पंधरा गावे तटाक यात्रा तुम्ही करावी. मरुदवृद्धा नदी थोर असिक्री मधुमती येर, पयस्वती घृतत तीर तटक यात्रा तुम्ही करा. श्वेतबंध भीमेश्वरी श्रीरंग पद्मनाभेश्वरी पुरुषोत्तम मनोहरी नैमिषारण्य तीर्थ असे. पुष्कर तीर्थ वैरोचिनी सन्निहित असे ज्ञानी नदी तीर्थ असे गुणी गंगा तीर्थी स्नान करा. अयोध्या मथुरा कांचीसी द्वारावती गयेशी शालग्राम तीर्थासी शबलग्राम मुक्तिक्षेत्र गोदावरी तटिकासी योजने सहा परियेसी तेथील महिमा आहे ऐसी वाजपेय तितके पुण्य. अमरजा संगमात कोटी तीर्थे असती ख्यात. वृक्ष असे अश्वत्थ कल्पवृक्ष तोची जाना. तया अस्वस्थ सन्मुखेसी नृसिंह तीर्थ परियेसी तया उत्तर भागेसी वाराणसी तीर्थ असे. पांडुरंग मातुलिंग क्षेत्र बर्वे पुरी गा गाग गानग तीर्थ असते तथा चांग अष्टतीर्थे मनोहर. तेथे जे अनुष्ठान करती तया इष्टार्थ होय त्वरिती. कल्पवृक्ष आश्रयती काय नोहे मनोकामना. तुंगभद्रा वरदा नदी संगमस्थानी तपोनिधी मलप्रभा संगमी आधी पापे जाती शतजन्मांची. सिंहराशी बृहस्पती येता तीर्थे संतोषती समस्ता तीर्थी भागीरथी येऊन या ऐक्य होय. कन्यागती कृष्णे प्रती त्वरित येते भागीरथी तुंगभद्रा तुळागती सूर नदी प्रवेश परियेसा. कन्या राशी सूर्य येता मलप्रभा कृष्ण सूर्यांता सर्वजन स्नान करिता ब्रह्महत्या पापे जाती. भीमा कृष्णा संगमेसी स्नान करता परियेसी साठ जन्म विप्रवंशी उपजे नर परियेसा. लिंगालयी पुण्य द्विगुण समुद्र कृष्णा संगमी अगण्य कावेरी संगमी पंधरा गुण स्नान करा मनोभावे. समस्त तीर्थां समान असे आणिक कुंभकोण कन्याकुमारी दर्शन मत्स्यतीर्थी स्नान करा. पक्षीतीर्थ असे असे बरवे रामेश्वर धनुष्यकोटी नावे कावेरी तीर्थ बरवे रंगनाथा सानिध्ये. पुरुषोत्तम चंद्रकुंडेसी महालक्ष्मी कोल्हापुरासी कोटी तीर्थ परियेसी दक्षिण काशी करवीर स्नान. तया सानिध्य असे ठाव कोल्हा ग्रामी नृसिंह देव परमात्मा सदाशिव तोची असे प्रत्यक्ष. भिल्लवडी कृष्णातीरी शक्ती असे भुवनेश्वरी तेथे तप करती जरी तोची ईश्वर ऐकता. पुढे कृष्ण प्रवाहात अमरापूर असे ख्यात पंचगंगा संगमा स्नान प्रयागाहुनी पुण्याधिक. विश्वामित्र ऋषी ख्याती तपस्नान भगवती तेथे समस्त दोष जाती मलयप्रभा संगमी. कपिल ऋषी विष्णुमूर्ती प्रसन्न त्यासी गायत्री श्वेतशृंगी प्रख्याती उत्तरवाहिनी कृष्णा असे. तया स्नानी स्नान करता काशीहुनी शतगुणिता एक मंत्र तेथे जपता कोटी गुणे फळ असे. आणिक असे तीर्थ बरवे केदाश केदारेश्वरा ते पहावे पिठापुरी दत्तात्रेय देव वास असे सनातन. काय सांगू तीर्थ थोरी प्रख्यात नामे मणिगिरी सप्तऋषी प्रीतिकरी तप केले बहु दिवस. अहो महाबळाचे दर्शन साठी यज्ञ पुण्य जाण श्रीगिरीचे पाहता चरण नवे जन्म मागुती. संक्रांती कर्काटक गे धरुणी तजावे तुम्ही मास दोन्ही नदीतीरी वास करुनी राहता त्यांसी दोष नाही. तयांमध्ये विशेष त्यजावे तीन दिवस रजस्वला नदी सुरस महानदी येणे परी. ग्रीष्मकाळी सर्व नदीस रजस्वला दहा दिवस वापी कूप तटकांस एक रात्र वर्जावे. नवे उदक ज्या दिवसी येता ओळखा रजस्वलेसी स्नान करता महादोषी येणे परी वर्जावे. साधारण तुम्हासी सांगितली तीर्थे परियेसी जे जे पाहाल दृष्टीसी विधिपूर्वक आचरवे. एकोनी श्रीगुरूंचे वचन शिष्य सकळ करती नमन गुरु निरोप घेऊन निगती शिष्य सकळिक. सिद्धवने नामधारकासी निरोप घेऊन श्रीगुरुसी शिष्य गेले यात्रेसी राहिले श्रीगुरु गौप्य रोपे. गुरुचरित्र कामधेनू श्रोते होऊनी सावधानू जे एकती भक्तजनू लादती चारी पुरुषार्थ. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्योपाख्याने सिद्धनामधारक संवादे तीर्थयात्रा निरूपण नाम पंचोदशोऽध्यायः. श्री गुरुदेव दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.